नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना Ativrushti nuksan bharpai या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर धाराशिव जिल्ह्यातील ऑक्टोबर 2024 या दरम्यान झालेल्या नुकसानीसाठी ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरच खात्यावर जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर ही नुकसान भरपाई भेटण्यासाठी तर त्यांना KYC करणे गरजेचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आपले सेवा केंद्र यामध्ये जाऊन आपले यादीमध्ये नाव पहा आणि KYC नक्कीच करून घ्या. तर KYC केल्यानंतर अकाउंटवर आपल्या अतिवृष्टीचे पैसे नक्कीच जमा होणार. शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं एक छोटंसं अपडेट? असेच आपल्या शेती निगडित आणि योजनेअंतर्गत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.